ती चक्क डोळे बंद करून वाचते ज्ञानेश्वरी, चित्र रंगवते, नोटांचे नंबरही ओळखते आणि हरवलेल्या वस्तूही शोधते. कराड विद्यानगर येथील 11 वर्षीय आनंदी जोशीची कमाल. ती डोळे बांधून ज्ञानेश्वरी वाचते. खोटं वाटतंय ना? पण हे खरं आहे. कराड येथील डॉक्टर अनिकेत जोशी व भक्ती व नयन जोशी यांची कन्या आनंदी ही चक्क डोळे बंद करून ज्ञानेश्वरी वाचते.
ज्ञानेश्वरी. श्री गणेशाय नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या.
कोणतीही चूक न करता विविध चित्रे रंगवते. याचबरोबर वर्तमानपत्रही वाचते. नोट कितीची आहे हे सांगून नोटेवरचा नंबर सहज ओळखते आणि विशेष म्हणजे डोळे बांधूनच अडथळ्यांची शर्यतही पार करते. हे सगळं ऐकल्यावर आश्चर्याचा धक्का बसतो ना? पण आनंदी जोशी या सगळ्या गोष्टी चक्क डोळे बांधून अगदी सहज करते. ती सरस्वती विद्यामंदिरमध्ये पाचवीत शिकत आहे. तिला लहानपणापासूनच चित्रकलेची आणि अभिनयाची आवड आहे. नुकतेच तिला प्राची आणि उमेश रेणुशे सर यांचं मार्गदर्शन लाभलं आणि आनंदी बघता बघता डोळे बांधून वाचन करणे, चित्र रंगवणे, नंबर ओळखणे, रंग ओळखणे, याचबरोबर वस्तू शोधणे ही कामे अगदी लीलया करू लागली आहे. तिला हे स्किल डेव्हलप करण्यासाठी रेणुसे परिवाराबरोबरच तिच्या संपूर्ण कुटुंबाचेही मार्गदर्शन लाभले आहे. तिचे हे स्किल पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसतो. डोळे बांधून ती इतक्या सहजपणे विविध गोष्टी करते याचे सर्वांनाच कौतुक वाटते. जोशी कुटुंबियांच्या बरोबरच त्यांचे नातेवाईक, मित्रपरिवार यांच्याकडूनही आनंदीचे कौतुक होते. भविष्यात आनंदीला डॉक्टर व्हायचे आहे. तिच्या स्वप्नांना आकार देण्यासाठी जोशी परिवार प्रयत्नशील आहे. मात्र तिचे सध्या डोळे बांधून विविध वस्तू ओळखणे, रंग ओळखणे, वाचन करणे या सगळ्या गोष्टी सर्वांनाच अचंबित करणाऱ्या आहेत. आनंदीच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.